भुसावळ या भुसावळ स्टेशनपासून जवळजवळ दादरचा प्रवास 2 दिवसाआड करणाऱ्या आमच्या या भगिनी अथक परिश्रमातून त्यांचं काम जे आहे ते रोजचं चालू आहे. रोजची रोजंदारी, रोजचं त्या ठिकाणी जी काही अर्निंग आहे ते मिळवण्यासाठी एवढं दूरचा प्रवास करून ते इथपर्यंत येत आहे. आणि त्यांचं प्रॉडक्ट जर आपण पाहिलं, अगदी साधं प्रॉडक्ट आहे. आपल्याला दिसतंय की ते या ठिकाणी केवळ ही फुलं जी आहेत ही फुलं तरी विकतायत. इकडे ही जी काही लिंबाड्याची पालं आहेत ही पालांचे त्या ठिकाणी जे काही गाठोडे बांधले त्याला आम्ही बोचके म्हणतो, हे बांधून ते आता दादरला चालले. त्याच्यापैकी एक भगिनी आपल्याशी बोलत आहे. तुम्ही आता भुसावळवरनं किती वाजता निघाला?
कोणी 2 ले, कोणी 3 ले, कोणी 4 ले.
जशी ट्रेन भेटेल तशी. आणि मग दादरला आता किती वाजता पोहोचणार?
आता कोणी किती वाजता जाते ते?
हे समजा रात्री पोहोचणार, बरोबर? मग आता हा जो काही सामान आहे या ठिकाणी असलेला, हा तुम्ही तिथे विकणार की घेऊन येणार, कसं काय?
हा, किती वाजता जाते? जुड्या करत जुड्या जुड्या
हा जुड्या जुड्या बनवणार आणि जुड्या.
सगळा पाला आहे ना, सगळा आमचा नाही तो. या बायाचा आहे, या बायाचा आहे.
हा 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 अच्छा अच्छा, यांचं आहे का? अच्छा अच्छा, हा हा, हे रुईची फुलं आहेत बघा.
हे आमच्या या फुला आहे रुईची. हे शिवरातलाही केला, शिवरात आहे ना आता उद्या.
शिवरात्र, हा.
थांबा बाई.
आमच्या या ताई ज्या आहेत यांचा हा पाला आहे, त्यांच्या त्यांच्या बोचक्यावर आपण बसलो म्हणून त्या चिडल्या आहेत. परंतु नक्कीच मला असं वाटतं त्यांची मेहनत आपल्याला दिसते आहे की अथक मेहनत आहे. रोजचा या ठिकाणी काम चालू आहे आणि आज ते दादरला पोहोचून त्यांचं हे काम बंद होणार आहे. आज पासून अगदी 2 दिवसावर येणारी शिवरात्र, या शिवरात्रीची ही तयारी या ठिकाणी चालू आहे. रुईची फुलं आहेत आणि ही जी काही लिंबाड्याची पालं आहेत ही पालं घेऊन या ज्या लेडीज आहेत, या भगिनी आहेत, आज भुसावळपासून आज दादरला पोहोचत आहेत. नक्कीच यांच्या मेहनतीला सलाम आहे. आपण पाहत असाल इथे छोटे मोठे जे काही बोचके आहेत या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. जागा तर खूप कमी आहे आणि तरी सुद्धा ही जी मेहनत आहे त्यांची मेहनत आपल्याला दिसते आहे, कारण रोजचं हे काम त्यांचं आहे आणि रोजच्या कामातून त्यांचं ही जी काही प्रगती आहे दिसते आपल्याला. खरंच जगामध्ये मेहनत करणारी लोकं ही किती आहेत, कशा पद्धतीमध्ये आज आपलं पोट भरतायत याचं एक छोटंसं उदाहरण आपल्याला दिसतंय की ही माणसं जी आहेत ती रोजचं मेहनत आणि रोजच्या परिश्रमातून ही एवढ्या किलोमीटरचं अंतर पार करून आज मुंबईला येतात, दादरला येतात आणि त्यांचा जो काही माल आहे तो तिथे बांधतात, तो विकतात. रोजंदारीच्या बेसवर या ठिकाणी हे काम चालू आहे. जवळजवळ त्यांचे जे बोचके आहेत हे 15-20 बोचके आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तिकडे आमच्या टॉयलेटमध्ये सुद्धा त्यांनी ते बोचके टाकलेले आहेत, म्हणजे त्यांना जागासुद्धा नाही आहे आणि तरीसुद्धा ते या ट्रेनने प्रवास करत आहेत. किती मेहनत आहे, की नाही? सलाम त्यांच्या मेहनतीला आणि सलाम या महाराष्ट्राला की आपण अशा या रोजंदारीवर जगणाऱ्या या माणसांना आपण मदत करूया आणि मॉलमध्ये विकत घेण्यापेक्षा, अगदी ऑनलाईन विकत घेण्यापेक्षा आम्ही या भगिनींकडनं त्यांच्या या मेहनतीला सलाम करत आपण त्यांच्याकडनं विकत घेऊया आणि येणारी शिवरात्र जी आहे ही जोरदार साजरी करूया. शंभो, जय शिवराय.